नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान shri vishnu आणि mata laxmi यांची अतिशय सुंदर अशी pouranik katha घेणार आहोत. आणि katha पाहता पाहता कमेंट्समध्ये राधे राधे असे जरूर लिहा, ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहील. तर मंडळी, अशाच एका रम्य सकाळी सूर्योदय नुकताच होत असताना वातावरण एकदम प्रसन्न आणि प्रफुल्लित होते. पूर्वेकडचे आकाश आता केशरी, गुलाबी, पिवळ्या अशा विविध रंगांच्या छटांनी उजळून निघाले होते. पाहता पाहता क्षितिजाची कडा सोनेरी होऊ लागली. अरुणोदय होत होता. पूर्वेकडील क्षितिज तेजोमय झाले होते. अशा प्रसन्न वातावरणात भगवान विष्णू आपल्या शेषशय्येवर ध्यानमग्न अवस्थेत पौडले होते. त्याचवेळी mata laxmi तेथे आल्या आणि भगवान विष्णूचे पाय दाबायला लागल्या. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, मला वाटते मी कितीतरी दिवस झाले धर्तीवर गेलो नाही, म्हणून एक फेरफटका मारून यावा. तेव्हा mata laxmi म्हणाल्या, विचार चांगला आहे, परंतु मी पण तुमच्याबरोबर येते, मला पण धरती मातेचे सौंदर्य बघायचे आहे. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, ठीक आहे, तुम्ही माझ्याबरोबर येऊ शकता, पण एक अट आहे की तेथे पोहोचल्यावर तुम्ही उत्तर दिशेकडे बघायचे नाही आणि कशालाही हात लावायचा नाही. mata laxmi म्हणाल्या, मला अट मान्य आहे. असा विचार करून मग भगवान विष्णूंनी आपले वाहन गरुड यास बोलावले व दोघे धरती मातेच्या दिशेने निघाले. आकाशातून प्रवास करत करत एक एक लोक पार करत करत ते धरती मातेच्या जवळजवळ येऊ लागले. जसे जसे ते धरती मातेच्या जवळजवळ येत होते तशी तशी धरती माता त्यांना सुंदर वाटत होती. हे दृश्य बघून माता लक्ष्मीला खूप आनंद झाला आणि जेव्हा ते धरतीवर पोचले तेव्हा तर लक्ष्मी माता खूपच आनंदी झाल्या व त्या आनंदाच्या भरात त्या सुंदर अशा बागेत गेल्या आणि त्यांनी तेथील एक फूल तोडले. तेव्हा भगवान विष्णूंच्या डोळ्यात अश्रू आले व ते बघून माता लक्ष्मीने विचारले, काय झाले, तुमच्या डोळ्यात अश्रू का आले? तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, तुम्ही अट मोडली, तुम्ही एकतर उत्तर दिशेला बघितले आणि न विचारता या बागेतले फूलसुद्धा तोडले, याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागेल. त्यासाठी तुम्हाला या बागेच्या मालकाकडे राहून तुम्हाला शिक्षा भोगावी लागेल. असे सांगून भगवान विष्णू अंतर्धान पावले आणि लक्ष्मी मातेस तेथेच सोडून आपल्या वैकुंठास जाऊन ध्यान करू लागले. इकडे लक्ष्मी मातेने थोडा विचार केला आणि सुंदर मुलीचे रूप घेतले व त्या मालकाच्या घराकडे जाऊ लागल्या. तो मालक गरीब होता व स्वतः कुटुंबासोबत काम करून आपला संसार करत होता. लक्ष्मी मातेने विनंती केल्यामुळे त्याने त्यांना आपली मुलगी म्हणून आपल्या घरी ठेवून घेतले व लक्ष्मी मातासुद्धा त्यांच्याबरोबर बागेत काम करू लागल्या.
लक्ष्मी माता काम करू लागल्यामुळे त्याचे उत्पन्न दिवसेंदिवस वाढू लागले व त्याची भरभराट होऊ लागली. एके दिवशी त्या मालकाने मातेला ओळखले व तो त्यांची क्षमा मागू लागला व म्हणाला की मी तुम्हाला काम करायला लावले. तेव्हा लक्ष्मी माता म्हणाल्या की तू अत्यंत प्रामाणिक आहेस व मला तुझ्या मुलीसारखी समजून वागलास व कोठेही भेदाभेद केला नाहीस, म्हणून मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे व मी तुला आशीर्वाद देते की तुझी अशीच भरभराट होत राहील. असे संभाषण चालू असतानाच तेथे भगवान विष्णू प्रकटले व त्यांनीही त्याला आशीर्वाद दिला व ते दोघे तेथून आपल्या वैकुंठाच्या दिशेने परत निघाले व मजल दरमजल करत परत वैकुंठास येऊन पोचले. इकडे भगवान विष्णू आणि mata laxmi यांच्या आशीर्वादाने त्या मालकाचे उत्पन्न वाढू लागले व तो खूपच सुखी होऊन आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहू लागला. तर मंडळी, कशी वाटली कथा? आवडली असेल तर या कथेला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.